या आधीच्या भाग एक मध्ये आपण दिलेल्या संख्यांपैकी पूर्ण varg sankhya कशी ओळखायची व त्याच्या अटी काय काय आहेत त्या बघून आपण पूर्ण varg sankhya ओळखल्या. आता या भाग दोन मध्ये आपण संख्येचा वर्ग कसा काढावा हे बघूया. बघा, संख्येचे वर्ग काढताना दोन प्रकार पडतात. एक म्हणजे एकक स्थानी पाच संख्या असणाऱ्या संख्येचा वर्ग काढणे आणि दुसरा प्रकार म्हणजे एकक स्थानी पाच नसणाऱ्या संख्येचा वर्ग कसे काढणे. वर्ग संख्या काढताना एकक व दशक यामधला पहिले आपल्याला फरक समजावा लागेल, कारण या ठिकाणी एकक व दशक हा वेगळ्या प्रकारचा आहे. बघा, आता हा दोनशे शेहेचाळीस आहे, तर या ठिकाणी एकक हा सहा आहे, परंतु वर्ग काढताना लक्षात ठेवा एकक सोडल्यानंतर बाकी जेवढ्याही संख्या राहणार त्या सर्वच्या सर्व दशक असतात. बाकी नॉर्मली जर बघितलं तर हा एकक झाला, हा दशक झाला आणि हा शतक झाला. परंतु संख्येचा वर्ग काढताना एकक आणि दशक म्हटले तर पहिली संख्या शेवटून ही राहते एकक आणि ही संख्या सोडली शेवटची एककची तर बाकी सर्वच्या सर्व संख्या या दशक असतात. एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्येचा वर्ग काढण्याआधी आपण varg sankhya काढताना संख्यांमधला एकक व दशक कोणते असतात व त्यातला फरक काय हे बघितले. आता आपण एकक स्थानी पाच पाच असणाऱ्या संख्येचा वर्ग काढण्यासाठी काही अटी आहेत त्या बघा. जर एकक स्थानी पाच असेल तर त्या संख्येचा वर्ग पंचवीस जसाचा तसा शेवटी लिहावा लागतो आणि एकक स्थानच्या पाचच्या आधी ज्या काही संख्या असेल त्या संख्येचा गुणाकार त्याच संख्येच्या पुढील नैसर्गिक संख्येसोबत करावा लागतो आणि जो काही गुणाकार येणार तो गुणाकार त्या पंचवीसच्या आधी लिहावा लागतो. चला आपण बघूया. बघा, या पंधराचा आपल्याला वर्ग काढायचा आहे, तर बघा इथला एकक स्थानचा अंक आहे पाच, याचा वर्ग पंचवीस हा जसाचा तसा, परंतु हा जो एक आहे त्या एकला आपल्याला याच्या समोरील म्हणजे एकच्याच पुढील नैसर्गिक संख्येसोबत गुणाकार करावा लागेल, म्हणजे एक गुणेला एकच्या समोरील दोन, एक गुणेला दोन आणि हा गुणाकार पंचवीसच्या आधी जसा तसा लिहावा लागतो, म्हणजेच एक गुणेला दोन म्हणजे दोन आणि हा पंचवीस जसाचा तसाच, म्हणजेच याचे उत्तर येते दोनशे पंचवीस. दुसरं उदाहरण जर बघितलं आपण पंचेचाळीस, आता पंचेचाळीस मधला एकक आहे पाच व हा पाचचा वर्ग पंचवीस हा जसाचा तसा आणि पाचच्या आधीचा अंक जो चार आहे त्याचा गुणाकार त्याच्याच पुढील नैसर्गिक संख्येसोबत करावा लागतो, म्हणजेच चारच्या पुढील नैसर्गिक संख्या पाच येते. आपण हा पाच कन्सिडर नाही केलेला आहे, तर चारच्या पुढील येणारा पाच कोणता तर तो पण नैसर्गिक संख्येमधला, म्हणून हा चार गुणेला पाच ह्या दोघांचा गुणाकार केला आणि तो ह्या पंचवीस समोर लिहावा लागतो, म्हणजे चार पंच वीस आणि हा पंचवीस जसाचा तसा, म्हणजेच हा पंचेचाळीसचा वर्ग येणार वीस पंचवीस. आपण घेऊया पंच्याहत्तरचा वर्ग. आता बघा हा पाच एकक स्थानचा पंचवीस याचा वर्ग, त्यानंतर पाचच्या आधीचा अंक सात दशकचा, याच्यानंतर सातच्या समोरील नैसर्गिक संख्या ती येते आठ, म्हणून सात गुणिला आठ, ह्या दोघांचा गुणाकार द्यावा लागतो पंचवीसच्या आधी, म्हणजेच साती आठी छप्पन आणि हा पंचवीस जसाचा तसा, म्हणजेच पंच्याहत्तरचा वर्ग येणार छप्पन पंचवीस. त्यानंतर आपण जर बघूया एकशे पंधरा. आता तुम्हाला मी सांगितलं की वर्ग काढताना जो पहिला अंक असतो तो असतो एकक, आणि तो एकक सोडला तर बाकीचे कितीही अंक असो ते सर्वचे सर्व दशक मध्ये कन्सिडर केले जातात. जसं बघा आता हा पाच आणि हा पाचचा वर्ग पंचवीस जसाचा तसा, त्यानंतर दशक अकरा आणि या अकराच्या पुढील नैसर्गिक संख्येसोबत त्याचा गुणाकार करावा लागतो, म्हणजेच अकरा गुणिला बारा. आता अकरा गुणिला बारा करायचा तर अकराचा वर्ग एकशे एकवीस आणि त्याच्यामध्ये पुन्हा अकरा टाकले तर एकशे बत्तीस, म्हणून अकरा गुणिला बारा आणि पंचवीस अशी लिहावं लागेल आपल्याला, म्हणजेच एकशे बत्तीस आणि पंचवीस म्हणजेच तेरा हजार दोनशे पंचवीस. त्यानंतर आपल्याला जर एकशे पासष्टचा जर वर्ग काढायचा असेल तर बघा पाचचा वर्ग हा पंचवीस जसाचा तसा आणि त्याच्या आधी आणि पाचच्या आधीचा दशक म्हणजे सोळा आणि या सोळा सोबत आपल्याला गुणाकार करावा लागतो सोळाच्या पुढील नैसर्गिक संख्येसोबत, म्हणजेच सोळा गुणिला सतरा आणि हा पंचवीस जसाचा तसा लिहावा लागतो. आता सोळाचा वर्ग काढताना माहिती आहे सोळाचा वर्ग दोनशे छप्पन आणि दोनशे छप्पन मध्ये सोळा या ठिकाणी सगळ्यात पंधराचा काढला, पंचेचाळीसचा काढला. आता रेग्युलर काढून आपण पुन्हा शंभर पर्यंत बघा पाचचा वर्ग पंचवीस जसाचा तसा, त्यानंतर पंधराचा वर्ग काढला आपण, काय केला तर पाचचा वर्ग पंचवीस जसा तसा आणि एकच्या समोरील नैसर्गिक संख्या येते दोन, म्हणजे एक दोन्ही दोन, दोनशे पंचवीस. त्यानंतर बघा पंचवीस, पाचचा वर्ग पंचवीस हा जसाचा तसा, दोनच्या समोरील नैसर्गिक संख्या म्हणजेच बेत्रिक सहा, सहाशे पंचवीस, पंचवीसचा वर्ग. त्यानंतर घेऊन आपण पस्तीस, पस्तीसचा वर्ग काढताना पहिले एकक पाचचा वर्ग पंचवीस जसाचा तसा आणि पाचच्या आधीच आला आणि ते तीन नंतर नैसर्गिक संख्या येते चार, म्हणजे तीन चौक बारा, म्हणजे बाराशे पंचवीस येते पस्तीसचा वर्ग. त्यानंतर बघा पंचेचाळीस, पंचेचाळीसचा वर्ग काढताना आधी पाचचा वर्ग पंचवीस जसा तसा आणि पाचच्या पुढील नैसर्गिक संख्या पाच म्हणजे चार पंच वीस पंचवीस तो काढलेला ऑलरेडी आपण. त्यानंतर पंचावन्नचा वर्ग काढताना पाचचा वर्ग पंचवीस जसा तसा आणि दशकच्या पाचच्या समोरील नैसर्गिक संख्या येते सहा, पाच सहा तीस म्हणजे तीस पंचवीस. त्यानंतर पासष्ट, पासष्टचा वर्ग काढताना पाचचा वर्ग पंचवीस जसा तसा आणि या सहाच्या पुढील संख्या येते सात, सहा साती बेचाळ.
त्यानंतर बघा पंच्याहत्तर, पंच्याहत्तरचा वर्ग काढला तो बघा किती काढला आपण छप्पन पंचवीस म्हणजे पाचचा वर्ग पंचवीस जसा तसा आणि सातच्या पुढील संख्या येते आठ, सात आठ छप्पन म्हणजे छप्पन पंचवीस. त्यानंतर पंच्याऐंशी, पंच्याऐंशीचा वर्ग आता बघा पाचचा वर्ग किती आलाय पंचवीस आणि आठच्या पुढील नैसर्गिक संख्या येते नऊ, आठ नव्हे बहात्तर म्हणजे बहात्तर पंचवीस. त्यानंतर बघूया आपण पंच्याण्णव, पंच्याण्णवचा वर्ग काढताना पाचचा वर्ग पंचवीस जसा तसा आणि नऊच्या पुढील नैसर्गिक संख्या येते दहा, नऊ दहा नव्वद काढलेला ऑलरेडी आपण नाही काढलाय बघा, नऊ दहा नव्वद म्हणजेच नव्वद पंचवीस. त्यानंतर एकशे पाचचा वर्ग काढायचा आपल्याला, तर आपल्याला इथे माहित आहे की पाच हा एकक आहे आणि हा दहा दशक आहे, फक्त शून्य दशक नाही आहे, हा एक शतक नाही आहे, हा अक्काचा अक्का दहा दशक आहे आणि हा एकटा पाच एकक आहे, म्हणून पाचचा वर्ग पंचवीस जसा तसा आणि त्याच्या आधील दशक म्हणजे दहाच्या पुढील नैसर्गिक संख्येसोबत गुणाकार जातो म्हणजे दहा गुणिले अकरा म्हणजेच एकशे दहा म्हणजेच अकरा हजार पंचवीस. त्यानंतर एकशे पंधराचा वर्ग आपण काढलेला आहे, किती आला होता पाचचा वर्ग पंचवीस जसा तसा आणि त्याच्यानंतर अकराच्या पुढील नैसर्गिक संख्या बारा म्हणजेच अकरा गुणिले बारा केले ते एकशे बत्तीस. तो गुणाकार सांगितलं तुम्हाला कसा करायचा, तर पुन्हा एकदा बघा गुणाकार कसा करायचा, तर या ठिकाणी करतो बघा शेवटचा एकशे आपण घेऊन एकशे पंचवीस. आता पाचचा वर्ग पंचवीस जसा तसा आणि पाचच्या आधीचा दशक म्हणजे बारा, फक्त दोन नाही, आणि बाराच्या सोबत आपल्याला गुणाकार करावा लागतो बाराच्या पुढील नैसर्गिक संख्येसोबत म्हणजेच बारा गुणिले तेरा. आता बारा गुणिले तेरा करताना बाराचा वर्ग काढा एकशे चौवेचाळीस, राहिला किती एकच दहा बारा टाकायचा म्हणजेच एकशे चौवेचाळीस मध्ये बारा टाकला तर एकशे छप्पन, एकशे छप्पन पंचवीस. या प्रकारे आपण जर संख्येच्या एकक स्थानी जर पाच असेल तर त्याचा आपण या पद्धतीने वर्ग काढू शकतो. इतर कोणतीही पद्धत नाही आहे. काही पद्धती आहेत परंतु ते काही ठराविक संख्येसाठीच लागू होतात, ते प्रत्येक एकक स्थानी पाच अंक असणाऱ्या संख्येसाठी लागू होत नाही. जर कोणी शॉर्टकट ती सांगितली असेल तर ते एक पासून तर शंभर पर्यंत किंवा जास्तीत जास्त दीडशे पर्यंत ते लागू होतात का ते बघा. लक्षात ठेवा, एकक स्थानी पाच असेल तर त्याच्यासाठी फक्त एकच पद्धत आहे की एकक स्थानचा पाचचा वर्ग पंचवीस जसाचा तसा मांडायचा आणि त्याच्या आधील आणि त्याच्या आधीची संख्या असते त्या संख्येचा गुणाकार त्याच्याच पुढील नैसर्गिक संख्येसोबत करावा आणि तो गुणाकार त्या पंचवीसच्या आधी लिहावा लागतो. बस, दुसरी याच्या व्यतिरिक्त कोणतीच पद्धत नाही आहे.